नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. दर्शको, आज चोवीस जुलै बुधवार सकाळी सहा वाजता उजनी धरणाच्या पाण्याची सद्यस्थिती अशी की काल दिवसभर उजनी धरण व परिसरात एक मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली असून सोलापूर जिल्हा व परिसरात दोन मिलीमीटर एवढा सरासरी पावसाची नोंद झालेली आहे. असं असलं तरीही पुणे जिल्हा व आसपासच्या परिसरात मात्र तीस पॉईंट दोन एम एम एवढ्या चांगल्या पावसाची नोंद झाली असल्यामुळे भीमा नदी व उजनी धरणामध्ये येणाऱ्या विसर्गातही चांगली वाढ झालेली आहे. आज सकाळी सहा वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या विसर्गामध्ये आठ हजार दोनशे ऐंशी क्युसेकची वाढ होऊन तो विसर्ग हा सोळा हजार नऊशे अकरा क्युसेक एवढा झालेला आहे. याच वाढलेल्या विसर्गामुळे उजनी धरणाच्या पाणी पातळीतही चांगली वाढ झालेली असून काल दिवसभरात दोन पॉईंट चोवीस टक्क्यांनी उजनी धरणाची पाणी पातळी वाढलेली आहे. आज सकाळी सहा वाजता उजनी धरणाची पाण्याची पातळी ही वजा अठरा पॉईंट पंचावन्न टक्के एवढी होती. या सततच्या वाढत असलेल्या आवकमुळे उजनी धरणातील मृत पाणीसाठ्यात ही वाढ होत असून आज सकाळी सहा वाजता उजनी धरणातील मृत पाणीसाठा हा त्रेपन्न पॉईंट त्र्याहत्तर टी एम सी एवढा झालेला असून कालच्या दिवसभरात या मृत पाणीसाठ्यामध्ये एक पॉईंट दोन टी एम सीची वाढ झालेली आहे. तर उजनी धरणातील पाणीसाठा हा उपयुक्त पाणीसाठ्यापर्यंत येण्यासाठी आणखी नऊ पॉईंट त्र्याण्णव टी एम सी एवढ्या पाण्याची आवश्यकता आहे. दर्शको, महत्त्वाची बाब म्हणजे काल सकाळीच खडकवासला धरण हे पंच्याऐंशी टक्क्याच्या पेक्षा जास्त भरलेलं असून खडकवासला धरणातून भीमा नदीच्या पात्रात कधीही मोठ्या प्रमाणात आवक सोडली जाऊ शकते. त्यामुळे येणाऱ्या काहीच दिवसात उजनी धरणामध्ये येणाऱ्याही आवकमध्येही मोठी वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येत असून लवकरच हे उजनी धरण प्लसमध्ये येण्याची शक्यताही वर्तवण्यात येत आहे. तसेच येत्या दोन दिवसातही सोलापूर जिल्हा व परिसरातील वातावरण हे ढगाळच राहील असं हवामान विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे. या अशाच अचूक व विश्वसनीय उजनी धरणाच्या अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.